सगेसोयरे आदेश रद्द करा, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नका, खेड तहसील कार्यालयात निवेदन सादर. मोरेवाडी दरडग्रस्त भागाची पाहणी करून आर्थिक मदत करणेबाबत माजी आमदार संजयराव कदम यांची मागणी. बनावट ट्रेडिंग आणि शेअर मार्केटच्या नावाखाली 24 लाखाची फसवणूक करणाऱ्याच्या खेड पोलिसांनी आवळल्या मुसक्या. आणि 26 जून रोजी कोकण विभाग पदवीधर मतदारसंघासाठी निवडणूक, रत्नागिरी जिल्ह्यात 38 मतदान केंद्र सज्ज. सविस्तर वृत्त. मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाच्या दबाव तंत्राला बळी पडून मराठा समाजाच्या ओबीसी प्रकरणासाठी कुणबी नोंदी असलेल्यांच्या सगेसोयरे कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याच्या अधिसूचना अंतिम करण्याच्या प्रशासनाच्या निर्णयाविरोधात इशारापत्र आज खेडमध्ये दाखल करण्यात आलंय. ओबीसी संघर्ष समन्वय समिती तालुका खेड जिल्हा रत्नागिरी यांच्या वतीने हे निवेदन सादर करण्यात आलंय. अध्यक्ष दीपक शिगवण, सचिव प्रकाश चव्हाण आणि सचिव सुभाष खुमणे यांनी खेड तहसीलदार यांच्याकडे सविनय सादर करत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, ओबीसी मंत्री अतुल सावे यांना हे निवेदन प्रदान करण्यात आलंय. आज खेड तहसील कार्यालयाच्या आवारात या विरोधात आवाज उठवल्याचं दिसून आलंय.
मनोज जरांगे पाटील यांनी जे वक्तव्य केलेले आहे की आमच्या त्या सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचना दिले काढण्यासाठी शासनावर दबाव आणत आहेत आणि त्या दबावाच्या अनुषंगाने शासन संविधानाच्या मार्फत जे प्रक्रिया करायला पाहिजे, आम्ही जे मागच्या वेळेला आम्ही स्वतः OBC VJNTने मोठ्या प्रमाणात हरकती नोंदवलेल्या आहेत, त्या नोंदवलेल्या हरकतींचा पुढे कशा पद्धतीने अंमलबजावणी झाली किंवा नाही या संदर्भातली डाटा आम्हाला मिळालेला नाही. त्याचबरोबर आमच्या ज्या आमचे नेते आहेत OBCचे भुजबळ साहेब यांच्यावरती जरांगे आणि त्यांचे जे मराठा नेते जे आरोप करत आहेत किंवा आक्षेपार्ह विधान करत आहेत त्यांचा आम्ही निषेध करत आहोत. त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये जे OBC VJNT आहे यांनी वेळोवेळी जे आम्हाला मार्गदर्शन करून जे तहसीलदारांना निवेदन देणं किंवा अशा पद्धतीने मोर्चे आंदोलनं करणं, वेळ आल्यास जर अशा पद्धतीचा OBCच्या आरक्षणावर घाला हे मराठा समाज किंवा इतर लोकांकडून शासनाकडून येत असेल तर आम्ही जनतेने संपूर्ण OBC समाज रस्त्यावरती आंदोलनाचे पर्याय घेऊ आणि आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत, असं आमच्या म्हणजे खेड तालुका OBC VJNT तालुका अध्यक्ष म्हणून मी स्वतः दीपक शिगवण, त्याचबरोबर आमचे सर्व सहकारी तालुका कमिटी त्याच्यासाठी उपलब्ध आहेत आणि तत्पर आहोत, असं आम्हाला शासनाला सांगायचं आहे.
आज या ठिकाणी खेड तालुका OBC VJNT संघाच्या वतीने माननीय तहसीलदारांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि जे महाराष्ट्रामध्ये जे जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या वतीने जे शासनाला वेठीस धरण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे आणि 13 तारखेचा अल्टिमेट दिला जातो आहे की मराठा समाजाचा OBCमध्ये समावेश करून त्याप्रमाणे कार्यवाही शासनाने करावी आणि त्यासाठी जो जरांगे पाटलांनी शासनाला अल्टिमेट दिला आहे तर त्याच्यामध्ये आम्ही त्याच पद्धतीने आम्हालासुद्धा सरकारला अल्टिमेट मोठ्या प्रमाणात देता येईल, परंतु लोकशाहीमध्ये आपण लोकशाही मार्गाचा अवलंब करून आपण जे आपलं आरक्षण आहे ते मिळवावं अशी आमची विनंती आहे. आणि त्याचबरोबर मराठा समाजाला आरक्षण मिळू नये ही आमची भूमिका नसून मराठा समाजाला आरक्षण हे स्वतंत्र कोट्यातून मिळावं, ते OBC आणि VJNT कोट्यातून दिलं गेलं जाऊ नये ही अशी आमची भूमिका आहे. आणि त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी माननीय तहसीलदारांना आमचं म्हणणं सरकार मार्फत सरकारला दिलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी शासनाने करावी आणि OBC आणि VJNT कोट्यातून कुठल्याही प्रकारचं आरक्षण मराठा समाजाला मिळू नये आणि मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर ते स्वतंत्र कोट्यातून देण्यात यावं ही आमची प्रमुख मागणी आहे.
खेड तालुक्यातील मौजे नातूनगर मोरेवाडी येथे अतिवृष्टीमुळे घराच्या लगत दरड कोसळल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे तेथील दरड कोसळलेल्या परिसरातील काशीराम रांगले आणि सुनील रांगले तसेच अन्य लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नातूनगर मोरेवाडी येथील दरडग्रस्त भागाची पाहणी करून तेथील लोकांना आर्थिक मदत होईल याबाबत योग्य ते सहकार्य करण्यात यावं, तसंच सदर भागामध्ये संरक्षण भिंत बांधण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्यात याव्यात. शिवाय या भागाची पाहणी झाल्यानंतर नातूनगर मोरेवाडी येथील लोकांना जर न्याय मिळाला नाही तर सर्वस्वी जबाबदार हे शासन राहणार असल्याने तात्काळ कार्यवाही करावी अशी विनंती माजी आमदार संजयराव कदम यांनी केली आहे.
आम्ही आता नातूनगर मोरेवाडीमध्ये जे दरडग्रस्त जो भाग आहे आणि त्या लँडस्लिप होण्याच्या ह्याच्यामध्ये सर्वेमध्ये रत्नागिरी जिल्ह्याच्या 81 ठिकाणी जे सर्वे झाला आहे त्या सर्वेच्या यादीमध्ये असणारं नातूनगर मोरेवाडी ह्या गावामध्ये आम्ही आलो. रांगले यांच्या कुटुंबा येथे राहत आहे. या रांगले यांच्या घराच्या भिंतीला घराच्या वरती आता दरड कोसळलेली आहे. आम्ही वारंवार राज्यामध्ये प्रशासनाकडे पाठपुरावा करतोय. ABP माझा असेल, झी 24 तास असतील, IBN Lokmat असेल, या सगळ्या चॅनलने ह्या मोरेवाडीचं सातत्याने या ठिकाणी अशा दरडग्रस्त भागामध्ये जे लोक जे राहतात तर ती कधीतरी ह्याच्यामध्ये माळींसारखी किंवा अन्य ह्याच्यामध्ये जे दरड कोसळून जे लोक दरडीखाली गाडली जातात तशा पद्धतीचं कधीतरी अपघात होऊ शकतो. हे वारंवार सांगून सुद्धा या ठिकाणी प्रशासन दखल घेत नाही आणि म्हणून ह्याच्याबाबत आम्ही निवेदन उद्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं प्रांत अधिकारी रत्नागिरी जिल्हा तालुका खेड यांना देणार आहोत. आणि हे जर समजा उद्या हे होईल, ही सगळी जबाबदारी प्रशासन म्हणून सरकारची असेल, एवढं मात्र या ठिकाणी त्यांनी नोंद घ्यावी.
आज 25 जून 2024 रोजी खेड तालुक्यातील मौजे नातूनगर मोरेवाडी दरडग्रस्त भागाची पाहणी करून आर्थिक मदत करण्याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी खेड तहसीलदार यांना निवेदन सादर केलंय. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख आणि खेड पंचायत समिती माजी सभापती विजयराव जाधव, खेड पंचायत समिती माजी सभापती भाग्यश्री बेलोसे, समाजसेवक रामचंद्र आखाडे, खेड तालुका महिला संघटिका अंकिता बेलोसे, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, पुरुष विभाग प्रमुख दत्ता भिलारे, कुळवंडी ग्रामपंचायत सरपंच आणि विभाग प्रमुख दिलीप निकम, उपविभाग प्रमुख सतीश बेलोसे, स्वप्नील पाटील आणि सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवासैनिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंदीगड येथून बनावट ट्रेडिंग ॲप्लिकेशन आणि शेअर मार्केट ट्रेडिंग करून जास्त परतावा देण्याचं आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्या मुख्य इसमास खेड पोलिसांद्वारे अटक करण्यात आली आहे. 19 जून 2024 ते 24 जून 2024 या दरम्यान फिर्यादी यांना ARK learning group या व्हॉट्सॲप ग्रुपवरील ट्रेडिंग संदर्भात मेसेज तसेच 8250733503 आणि 8735938239 या मोबाईल क्रमांकावरून येणाऱ्या व्हॉट्सॲप मेसेजद्वारे फिर्यादी यांना ARK investment group या कंपनीमध्ये पैशाची गुंतवणूक करून जास्तीत जास्त रकमेचा परतावा देण्यात येईल असं सांगून फिर्यादी यांची अनोळखी इसमानी 24,85,000 एवढ्या रुपयांची ऑनलाईन पद्धतीने फसवणूक केली आहे. सदर गुन्ह्यातील फिर्यादी यांनी अपरिहित रक्कम 24,85,000 ही आरोपीच्या 6 वेगवेगळ्या बँक अकाउंटवरती पाठवली होती. सदर 6 बँक अकाउंटबाबत खेड पोलीस तपास पथकाद्वारे अधिक माहिती घेण्यात आली आणि फिर्यादी यांची अपरिहित रक्कम ही पुढे अन्य 43 बँक अकाउंटमध्ये वळवण्यात आली. त्यानंतर 22 वेगवेगळ्या अकाउंटमध्ये ही रक्कम वळवण्यात आल्याबाबतची माहिती समोर आली आहे.
तरी या अपहरित रकमेपैकी 4,50,000 हे चंदीगड आणि जोधपूर येथील ATMचा वापर करून काढण्यात आले असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. त्यानुसार पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी आणि अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली चंदीगड आणि जोधपूर राजस्थान या राज्यामध्ये खेड पोलीस ठाण्याचे एक तपास पथक रवाना करण्यात आलं. या तपास पथकाने बँकेतील CCTV camera फुटेजच्या तपासामध्ये ATM मधून पैसे काढणाऱ्या इसमाबाबत माहिती घेतली असता एक इसम आपल्या व्यसनाच्या लोभापोटी अन्य व्यक्तीच्या सांगण्यावरून ATM मधून हे पैसे काढून त्याच्या ताब्यात देत असल्याचं निष्पन्न झालं. पुढे सदर इसमाचा शोध घेण्यात आला आणि या गुन्ह्यातील मुख्य आरोपी नीरज महेंद्र जांगरा वयवर्ष 22 याला चंदीगड येथून 21 जून रोजी अटक करण्यात आली आहे. 25 जून रोजीपर्यंत नीरज जांगरा याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली. त्यामुळे शेअर मार्केटच्या नावाखाली जास्त नफा मिळवून देणाऱ्यांच्या आमिषाला बळी पडू नका असं आवाहन खेड पोलिसांमार्फत आता करण्यात आलंय. महाराष्ट्र विधान परिषदेसाठी कोकण विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणुकीसाठी उद्या 26 जून रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जिल्ह्यातील 38 मतदान केंद्रावरती मतदान होणार आहे, अशी माहिती रत्नागिरी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी दिली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण 22,681 मतदार आहेत. मंडणगडमध्ये 1 आणि 645, दापोली 4 केंद्र आणि 2037 एवढे मतदार, खेडमध्ये 4 मतदान केंद्र आणि 2168 मतदार, चिपळूणमध्ये 8 मतदान केंद्र आणि 4241 मतदार, गुहागरमध्ये 2 मतदान केंद्र आणि 1652 मतदार, संगमेश्वरमध्ये 5 मतदान केंद्र आणि 2549 मतदार, रत्नागिरीमध्ये 9 मतदान केंद्र आणि 6085 मतदार, लांजामध्ये 2 मतदान केंद्र आणि 1610 मतदार, राजापूरमध्ये 3 मतदान केंद्र आणि 1694 एवढे मतदार अशी तालुकानिहाय अनुक्रमे मतदान केंद्र आणि मतदारसंख्या आहे. मतदान केंद्रावरती मतदारांची ओळख पटवण्यासाठी छायाचित्रासह मतदार ओळखपत्र सादर करतील. जे मतदार ओळखपत्र सादर करू शकत नाहीत असे मतदार ओळख पटवण्यासाठी Aadhaar card, driving licence, PAN card, passport, केंद्र, राज्य, सार्वजनिक क्षेत्र समिती, स्थानिक समिती अथवा खासगी आस्थापनांनी नोकरदारांना दिलेलं ओळखपत्र, संसदेनं तसेच विधानमंडळाने दिलेलं ओळखपत्र, शालेय संस्थेने दिलेलं ओळखपत्र, विद्यापीठाने दिलेलं पदवी पदविका प्रमाणपत्राची खरी प्रत, दिव्यांग ओळखपत्र सादर करू शकतात. तरी कोकण विभाग पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये जिल्ह्यातील नोंदणी केलेल्या सर्व पदवीधर मतदारांनी न चुकता मतदान करण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय.
मागील 3 वर्षापासून नातेखिंड ते किल्ले रायगडकडे जाणाऱ्या रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्याचं काम हे संथ गतीने सुरू आहे. मात्र याच मार्गावरील लाडवली जवळील मांडले नदीवरील पुलाचं काम अर्धवट अवस्थेत असल्यामुळे रायगडकडे जाणाऱ्या नागरिकांना पावसाळ्यात पर्यायी वाहतुकीसाठी तयार करण्यात आलेल्या पुलावरून प्रवास करावा लागतोय. तर दुसरीकडे हाच मार्ग वाहून गेल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. पहिल्याच पावसात झालेली अतिवृष्टी आणि वाहून गेलेला पर्यायी रस्ता यामुळे आगामी काळात पावसाळ्यातील दिवसात पुलाचे काम अर्धवट स्थितीत असल्यामुळे अनेक गावांचा संपर्क यामुळे तुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर या पुलाचं काम व्हावं अशी मागणी येथील स्थानिक नागरिकांनी जोर धरून ठेवली आहे. कर्जी हायस्कूलमध्ये ऑलिम्पिक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कर्जी तालिमी अंजुमन Karji, Adarsh high school and junior college Karji, Adarsh English medium school Karji Khed येथे 23 जून रोजी जागतिक ऑलिम्पिक दिन उत्साहात साजरा झाला. यावेळी संस्था अध्यक्ष हसमत परकार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अखलाक परकार आणि संस्थेचे सदस्य यांच्यासह दोन्ही शाळांच्या मुख्याध्यापिका फरहान भाक्षे आणि ललिता बैकर यांनी आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी तालुका आणि जिल्हा पातळीवरती चमकदार कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.